मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार आणि मोनिका हे दोघेही आता त्या हॉटेलमध्ये आलेले असतात. हॉटेलचा मॅनेजर लगेच त्या दोघांसाठी तो टेबल दाखवतो आणि सनीने सर्व काही जे सांगितलेलं असतं त्याप्रमाणे सर्व या दोघांना सूचना देत असतो. त्याचवेळी आता मल्हार म्हणतो, सनी किती वेळात येईल? तेव्हा मॅनेजर म्हणतात की थोड्या वेळात येईलच, आता 10:45 वाजले आहेत ना, 15 मिनिटात येतील ते, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही इथे बसा. सनी सरांनी तोपर्यंत welcome drinks घ्यायला सांगितलं आहे. मोनिका म्हणते, इथे कुणीही येणार नाही आहे मल्हार, अरे तू ऐक जरा. आता टेबल एवढा छान सजवलेला असतो, मोनिकाला ते पाहून जरा धक्काच बसलेला असतो. कारण मोनिका आता मनातल्या मनात विचार करते, माझा आणि सनीचं सत्य जर उघड पडलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, मला कामत हाऊसमधून कायमचं बाहेर जावं लागेल. या भीतीने ती पूर्णपणे घाबरून जाते. मग नंतर आता मल्हार म्हणतो, तू welcome drink घे ना, अगं माझ्यासाठी घे, जाऊ दे. तेव्हा ती आता welcome drink घेते खरी, पण सारखीच बोलू लागते की मल्हार प्लीज, अरे आपल्याबरोबर कोणीतरी प्रँक करतंय, तू चल, आणि तोच सनी असेल तो कशावरून, मला असं वाटतंय ते कुणी सनी वगैरे येणार नाही. मल्हार आता तिच्याबरोबर काही न बोलता तेथेच बसून राहतो. दुसरीकडे सनी देखील आता ते ड्रिंक पित असतो. त्यावेळी आता मॅनेजर लगेच स्वतःच्या काउंटरवर जातो आणि सनीला कॉल करून विचारतो, आता पुढे काय करायचं, तुम्ही कधी येताय? त्यावेळी सनी म्हणतो की मला यायला 1 तास लागेल असं त्यांना सांग. तेव्हा आता मॅनेजर ठीक आहे असं म्हणतो. दुसरीकडे सनी आता मनातल्या मनात म्हणतो की मल्हार कामत, जसं तू मला भेटायला आतुर आहे ना, तसा मी सुद्धा तुला भेटायला आतुर आहे. आपली भेट लवकरात लवकर आता होणारच आहे आणि ती कुणीही टाळू शकत नाही असं म्हणून सनीच्या मनात जरा मोनिकाविषयीचा वेगळाच राग असतो. इकडे आता मोनिका म्हणते, मल्हार तुला यायचं असेल तर ये, नाहीतर येऊ नकोस, मी माझे चालले असं म्हणून ती आता निघालेली असताना मॅनेजर तितक्यातच तेथे येतो. त्यावेळी तुम्ही कुठे चाललात मॅडम, उभ्या का आहात, बसा की, असं तो मॅनेजर म्हणतो. त्यावेळी मोनिका म्हणते, मला इथे अजिबात बसायचं नाही आहे. त्यावेळी मॅनेजर म्हणतो, सनी सरांचा आत्ताच कॉल येऊन गेला, त्यांना यायला 1 तास उशीर होणार आहे असं म्हटल्याबरोबरच मल्हारला आता खूप राग येतो, पण तो काहीच बोलत नाही. त्यावेळी आता मोनिका पुन्हा बडबड करू लागते की मल्हार अरे ऐक माझं, तो सनी वगैरे काही 1 तासानंतर येणार नाही, त्याला यायचं असतं ना तो आत्ताच आपल्याला दिलेल्या टाईममध्ये आला असता. मल्हार आता पुढे काहीच बोलत नाही. तो म्हणतो, हे बघ मोनिका, आज मी या सनीला भेटल्याशिवाय कुठेही जाणार नाही आहे. त्याला हे जे काही नखरे नाटके करायचे आहेत ना ती करू देत. अगं त्याला हे एवढं करून आपले पेशन्स पाहायचे आहेत ना, मग बघू देत आपले पेशन्स, मी सुद्धा या परीक्षेत पास होणार, म्हणजेच मी सुद्धा आता इथेच थांबणार जोपर्यंत त्या सनीला भेटत नाही ना तोपर्यंत. आता मोनिका ही प्रचंड घाबरते आणि मल्हारला विनवणी करते की चल, पण तो ऐकायला तयार नसतो. तर दुसरीकडे सनी आता सर्व काही पाहत असतो, कारण जो सनीचा माणूस असतो त्याने व्हिडिओ कॉल आता सनीला केलेला असतो आणि बरोबर मोनिका काय रिॲक्ट करते हे सगळं काही सनी तिकडे पाहत असतो. आता मोनिकाची ही झालेली तारांबळ पाहून घाबरलेल्या अवस्थेत मोनिकाला पाहून इकडे सनी खूप हसत असतो. त्यानंतर आता हॉटेलचा मॅनेजर असतो तो स्टार्टर ऑर्डर करतो. स्टार्टर तो मॅनेजर घेऊन येतो. त्यामध्ये सॉसने नाव लिहिलेलं असतं, I love my Piyu baby. आता मोनिका बरोबर ते पाहते. मॅनेजर बरोबर बोलण्यामध्ये बिझी असतो, त्यामुळेच आता मल्हारला ते काही अक्षर दिसत नाही. मोनिका ते स्पष्टपणे पाहते आणि लगेच त्याच्या हातातून ते ताट घेत लगेच ती ते नाव पुसून टाकते आणि लगेच पनीर खाऊ लागते. आता मल्हारचं लक्ष मोनिकाकडे जातं. त्यावेळी तो मोनिकाकडे रागात पाहतो. मोनिका म्हणते की झालं ना तुझ्या मनासारखं, तुला थांबायचं आहे ना, थांब मग, मी तोपर्यंत खाऊन घेते. त्यावेळी मल्हार काहीच बोलत नाही. इकडे पुन्हा त्या मॅनेजरला सनी हा कॉल करतो. मल्हार आता त्याच्याजवळ जातो आणि त्याच्याकडून फोन हिसकावून घेत म्हणतो की काय रे सनी, हा काय तमाशा मांडलाय, जर तुला इकडे यायचं नसेल ना तर तसं सांग, आणि तुझी हिंमत आहे का इकडे यायची, माझ्याबरोबर बोलायची, माझ्या नजरेत नजर घालून बोलायची, आणि तू तिच्यासाठी जे काही करतोय ना, ती माझी बायको आहे मोनिका मल्हार कामत, तिच्या विरोधात असं केलेलं मी खपवून घेणार नाही. तुझी हिंमत असेल ना तू माझ्यासमोर येऊन नड मला मग, असं म्हणून मल्हार हा रागातच फोन ठेवतो. सनी इकडून काहीही बोलत नाही, तो आता फोन कट करून टाकतो. मोनिका आता लगेच मल्हारकडे जात त्याला म्हणते, आता झालं ना तुझ्या मनाचं समाधान, अरे मी म्हटलं होतं ना हा प्रँक होता, तू उगीच टाईम वेस्ट केला माझा, असं म्हणून ती मल्हारला घेऊन आता दुसरीकडे जाते. इकडे मोनिका ही घरी येते आणि म्हणते बरं झालं रेस्टॉरंटमधून कशीबशी त्या सनीपासून सुटका करून घेतली, परंतु आता काहीतरी करायला हवं, या सनीचा कायमचा काटा काढायलाच हवा. तर तिला आता सनीचा मेसेज येतो की उद्या सकाळी काहीतरी मोठा धमाका होणार आहे, तेथे सरप्राईज पण खूप काही मिळणार आहे. असा मेसेज वाचताच मोनिकाच्या पायाखालची जमीन सरकते. ती पुन्हा एकदा सनीला कॉल करते, पण आता सनी काही कॉल रिसीव्ह करत नसतो आणि मग नंतर त्याचा फोनच बंद असतो. त्यावेळी मोनिका लगेच आता विक्रमला मेसेज करते की डॅडा प्लीज सनीचा काहीतरी बंदोबस्त कर, कारण तो मला धक्क्यांवर धक्के देतोय, अरे माझी लाईफ अख्खी डिस्ट्रॉय होऊन जाईल, प्लीज डॅडा काहीतरी कर तू. तेव्हा आता विक्रम तिला रिप्लाय देतो, आजची रात्र तू जरा जपून राहा, उद्या संध्याकाळपर्यंत सनीचा कायमचा काटा निघालेला असेल, काळजी करू नकोस. तेव्हा मोनिकाच्या जीवात जीव येतो. इकडे पिहू ही झोपण्याच्या तयारीत असते, तेवढ्यातच स्वरा तेथे येते. पिहू विचारते, स्वरा तुलाही इथे झोपायचं आहे का? तेव्हा स्वरा म्हणते हो. तेव्हा तुला शुभंकर अंकलची भीती वाटते का, कसली भीती वाटते असं आता पिहू विचारत असते, कारण आता स्वराच्या डोळ्यात तिच्या काळजीने पाणी असतं. त्यावेळी आता पिहू विचारते, तू इकडे ये, जवळ ये जरा, तुला इथे झोपायचं असेल आपण दोघेही एकमेकींना स्टोरी सांगू. तर आता स्वरा मनातल्या मनात विचार करू लागते की तुला कसं सांगू पिहू, अगं शुभंकर अंकल हे फक्त तुला घ्यायला आले आहेत, मला घ्यायला नाही आले.
आणि जर ते तुला घेऊन गेले तर मग मी काय करू, असं म्हणून ती पिहूला मिठी मारते. तेव्हा पिहू म्हणते, अगं तू किती घट्ट मिठी मारली आहे, तुला माहिती आहे ना लहान मुलांचे बोन्स किती नाजूक असतात आणि जर ते बोन्स तुटले तर सोड मला अगोदर स्वरा, असं म्हणून ती स्वराला पटकन बाजूला करते आणि विचारते, तुला भीती वाटते का शुभंकर अंकलची? काळजी करू नकोस, आपण दोघी आहोत एकमेकींसाठी. तेव्हा आता हो मला तुझ्याजवळच झोपायचे असं म्हणून स्वरा आणि पिहू या दोघीही आता घट्ट मिठी मारून झोपतात. दुसऱ्या दिवशी मल्हार हा हॉलमध्ये येतो. सर्वजण आता तेथे येतात आणि म्हणतात, अरे मल्हार, आमच्या मोबाईलवर एक मेसेज आला आहे. त्यावेळी मल्हार म्हणतो, हो मी पण तोच मेसेज रीड करत होतो आत्ता. तेव्हा कोणता मेसेज असं आता सर्वजण एकमेकांना विचारू लागतात. क्षमा म्हणते, अहो भाऊजी, मोनिका चारित्र्यहीन आहे, लग्ना अगोदरची सर्व मला सांगणार आहे, तिच्या नावाचे पोस्टरसुद्धा मी लावले आहेत असं आता सनीने त्यामध्ये लिहून पाठवलेलं असतं. सर्वांना तेच मेसेजेस आता आलेले असतात. सर्वजण एकमेकांना ते दाखवतात. मोनिका देखील तितक्यात तेथे येते. मल्हारचा राग अनावर होतो. तो म्हणतो, मोनिका तुला सनीने मेसेज केला आहे का? तेव्हा ती म्हणते, कोणता मेसेज, कोणतं काय, कोणताच मेसेज मला केला नाही. त्यावेळी आता सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात की या सनीचं काय करावं. तेव्हा मोनिका जरा घाबरतेच की नक्की त्याने होल्डिंग वगैरे कुठे लावली असतील काय माहीत. मल्हार म्हणतो, हे सर्व काही खोटं असेल, कारण जर त्याने होल्डिंग लावले असते ना तर मग होल्डिंग कुठे लावले आहे हे पण सांगितलं असतं त्याने. मोनिका म्हणते, त्याच्यामध्ये काही हिंमत आहे का होल्डिंग वगैरे लावायची? आपल्याबरोबर अजूनही तो प्रँक करतोय रात्रीसारखा. मल्हार तुला समजतं का? मल्हार म्हणतो, हो तसंच असेल. तेवढ्यातच निरंजन मामा हे तेथे येतात. तेव्हा ते आता लगेच सर्वांना सांगू लागतात की मल्हार सर, क्षमा काकू, तुम्हाला माहिती आहे का काय झालं? तेव्हा ते विचारू लागतात काय झाले? तेव्हा आता निरंजन मामा म्हणतात, मोनिका मॅडमचे होल्डिंग्स बाहेर लागले आहेत आणि सर्वजण तेथे एकत्र आले आहेत, बघतायत ते होल्डिंग. हे ऐकताच आता सर्वजण बाहेर धाव घेतात. पिहू आणि स्वरा देखील तेथे आलेले असतात. तेव्हा त्या दोघी मोनिकाकडे आता पाहतच राहतात. मग नंतर आता सर्वजण त्या होल्डिंगजवळ येतात तर खूप मोठं असं चौकामध्येच होल्डिंग लावलेलं असतं. ते मोनिका ही चारित्र्यहीन बाई आहे आणि त्यामध्ये मोनिकाचा व सनीचा फोटो असतो. तू त्या फोटोमध्ये सनी हा मागे पाठ करून उभा असतो आणि मोनिकाने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलेलं असतं. आता तो फोटो पाहून ते वाचून सर्व काही कामतांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा मोनिका मात्र खूप घाबरते, हादरते, तिला काय करावं हे सुचत नाही. तेव्हा या सनीची आता मी वाट लावणारच, त्याला शोधून काढणारच असा मोनिका निश्चय करते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पिहू विचारते, मम्माला असा कोण त्रास देत असेल काय माहीत. त्यावेळी मला शुभंकर अंकल बरोबर आता बोलायलाच हवं, स्वरा विचार करू लागते. त्यानंतर मोनिकाने आपल्या सर्व कपड्यांवर सनीचं नाव लिहिलेलं असतं, चेहरा झाकून घेतलेला असतो. मल्हार म्हणतो, आता सनीला धडा शिकवायचा आहे, त्याला समोर यावंच लागेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.